11/9/2012ला चोंडी या ठिकाणी रुपाली विजय थळे या केसमधल्या फिर्यादी यांच्या व्हीटेक कॉम्प्युटर क्लासमध्ये ही घटना सुरू झाली आणि त्यानंतर यातले फिर्यादी आणि साक्षीदार यांना दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांचे इतर साथीदार यांनी घातक शस्त्रांचा वापर करून आणि गैरकायद्याची मंडळी जमवून अनलॉफुल असेंब्ली फॉर्म करून त्या ठिकाणी फिर्यादी, त्यांचे पती विजय थळे आणि त्यांचे इतर काही नातेवाईक आणि त्यांचे इतर साक्षीदार यांना या हत्यारांनी मारहाण केली होती. या संदर्भात 11/9/2012ला मांडवा सागरी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला होता आणि या खटल्यामध्ये एकूण 25 आरोपींच्या विरुद्ध न्यायालयाने या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध दोषारोप निश्चित केला होता. यापैकी 21 आरोपींना, दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांच्या इतर 20 सहकाऱ्यांना, या घटने म्हणजे आरोपी असलेल्या इतर 20 जणांना, अशा 21 जणांना आज मान्य न्यायालयाने भादवी कलम 307 म्हणजे या फिर्यादी आणि त्यांचे पती यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आणि अन्य काही गुन्ह्यांसाठी गंभीर आणि साध्या स्वरूपाच्या दुखापती करणं, त्याचबरोबर त्यांच्या क्लासमधल्या वस्तूंची नासधूस करणं आणि त्यांना मारहाण करून धमकी देणं या सगळ्या गुन्ह्यांसाठी दोषी धरून भादवी 307 प्रमाणे त्यांना 7 वर्षाची शिक्षा, 7 वर्ष सक्तमजुरी आणि प्रत्येकी 3,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे. एकूण प्रत्येकी इतर गुन्ह्यांसाठी धरून 7,300 प्रत्येकी दंड आकारण्यात आलेला आहे आणि यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 15 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या तक्रारदार किंवा फिर्यादी होत्या रुपाली थळे, त्यांचे पती विजय थळे, त्याच्यानंतर विजय थळे यांची बहीण मनीषा मनोहर घरत आणि त्यांच्या क्लासमधले इतर सहकारी भूषण लक्ष्मण साबळे, शिवाजी इटकर हे त्यांचे सहकारी, हे जखमी साक्षीदार म्हणून त्यांची साक्ष नोंदवली होती. आणि एक आणखी गणेश किसनलाल भार्गव हा एक साक्षीदार प्रत्यक्ष घटना बघणारा साक्षीदार होता. तसंच या केसमध्ये इतर जे साक्षीदार आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाच्या साक्षीदारांपैकी प्रसाद सुधीर गायकवाड जे घटनास्थळाचे पंच होते, तसंच डॉक्टर निशा तेली यांनी या जखमींवरती उपचार केले होते, त्यांचीही साक्ष झाली होती. तसंच पोलीस अधिकाऱ्यांपैकी तत्कालीन मांडवा सागरी पोलीस स्टेशनचे संजय केदारे, त्याच्यानंतर किसन गावित पोलीस इन्स्पेक्टर आणि चंद्रकांत मदने तपास अधिकारी या लोकांची साक्ष याच्यामध्ये नोंदवण्यात आलेली होती. हा खटला दीर्घकाळ प्रलंबित होता, परंतु अंतिमतः आज त्याचा निकाल झालेला आहे.